मिरजेत भव्य रक्तदान शिबिरात सातशे पन्नास बाटल्या विक्रमी रक्त संकलन. SANGLI जिल्हा आणि मिरज शहर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं आयोजन. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याकडून कौतुक. सध्या राज्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याने रक्तदान आहे जीवनदान, ते वाचवते दुसऱ्याचे प्राण, हा संकल्प डोळ्यासमोर ठेवून अखिल भारतीय आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथराव शिंदे अप्पा यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार बाटल्या रक्तसंकलन करण्यासाठी राज्यभर भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये SANGLI जिल्हा chemist and druggist association, Miraj शहर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांनी मिरजेत आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरात सातशे पन्नास बाटल्या रक्तसंकलन करून नवा विक्रम नोंदवला गेला. या भव्य रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे तरुण तरुणी यांनी सहभाग घेऊन रक्तदान केलं आणि यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह मॉर्निंग ग्रुपचे रवी अटक, मॉर्निंगचे सदस्य त्यांच्यासह मान्यवरांनी या शिबिरामध्ये भेट दिली. आणि यावेळी SANGLI जिल्हा chemist and druggist association, Miraj शहर chemist and druggist association Vishal Durgade, Vijay Magdum, Ganesh Kolse, Adhiraj Patil Dhanawade, Arun Kore यांच्यासह पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. भव्य रक्तदान शिबिरामुळे रुग्णांना जीवनदान मिळणार असल्याने जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी असोसिएशनचे कौतुक केलं आहे.
आज या ठिकाणी मिरजेमध्ये अखिल भारतीय केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार जगन्नाथ शिंदे आप्पासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राच्या या केमिस्ट असोसिएशननं एक अतिशय चांगला उपक्रम त्या ठिकाणी आपल्या हाती घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रक्तात रक्तात रक्ताचा प्रचंड त्या ठिकाणी तुटवडा झालेला आहे. अशा वेळेला त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार बाटल्या रक्त त्या ठिकाणी रक्तदान करण्याचा निर्णय महाराष्ट्र घेतलेला असोसिएशनने घेतला. अशा वेळेला SANGLI जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे सर्वच प्रमुख पदाधिकारी कोळसे साहेब, विजयजी मगदूम साहेब, विरंजयजी कद्दू साहेब, विशालजी दुर्वाडे दुर्गाडे आणि सर्वच त्यांचे सहकारी एकत्रितपणे येऊन एक चांगला उपक्रम चांगला या ठिकाणी केलेला आहे. आणि आज या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या स्वरूपानं एक चांगल्या पद्धतीनं एक त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा या पंच्याहत्तर हजार ब्लड डोनेशनच्या बॉटल्स करून उपक्रम केलेला आहे. त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो आणि जगन्नाथ आबा शिंदे जगन्नाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी आबासाहेबांना वाढदिवसाच्या सगळ्यांच्या मिरजकरांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आदरणीय जगन्नाथरावजी शिंदे आप्पा, अखिल भारतीय केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचं आयोजन हे संपूर्ण भारतामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर SANGLI जिल्हा आणि मिरज शहर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन पटवर्धन हॉल तसेच गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज या ठिकाणी रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मिरज शहरातील तसेच मिरज तालुक्यातील जवळपास या ठिकाणी सातशे ते आठशे रक्तदात्यांनी आज रक्तदान होईल अशी अपेक्षा आहे. सध्याच्या आतापर्यंतच्या जवळपास बारा वाजेपर्यंत तीन साडेतीनशे रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि तो सातशेचा आकडा आम्ही सहज शक्य गाठणं शक्य आहे असं आम्हाला वाटतंय. आणि या ठिकाणी मी मिरजेतील केमिस्ट सभासद, त्यांचे नातेवाईक यांना अजून देखील आवाहन करतो की रक्तदान करावा. रक्तदान केल्याने आपल्या रक्तातील किंवा शरीरातील इम्युनिटी पॉवर वाढत असते, रक्तातील पेशी वाढत असतात, त्यामुळे रक्तदान करणं हे खरोखर प्रत्येक माणसानं गरजेचं आहे. आणि आदरणीय आप्पासाहेबांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.